jalna शहरामध्ये अतिवृष्टी झाली असून अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचल्यामुळे शिवसेना आमदार Arjun Khotkar आणि मनपा आयुक्त santosh khandekar शहरामध्ये पाहणी करतायत. शिवसेना आमदार Arjun Khotkar यांच्या भाग्यनगर भागात देखील मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं असून त्यांच्या घराला पाण्याचा विळखा पडलाय. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी. तर आपण बघतोय जालन्यामध्ये सगळं शहर जलमय झालेलं आहे. ठिकठिकाणी इमारतींना पाण्यानं विळखा घातलेला आहे. रस्ते असतील किंवा अगदी इमारतीचे आजूबाजूचा परिसर, सगळ्या शहराला जवळपास तळ्याचं स्वरूप आलेलं. ही ड्रोनची दृश्य आपण बघितली. जालन्यामध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे. आमदार Arjun Khotkar यांच्या घरालाही पावसाच्या पाण्यानं विळखा घातलेला आहे. त्यामुळे जालनावासियांना मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागतोय. ही ड्रोनची दृश्य बघतोय आपण, संपूर्ण jalna शहराला पाण्यानं विळखा घातलेला आहे. शहरातल्या अनेक भागामधलं पाणी आता ओसरायला सुरुवात झालेली आहे. मात्र कालची दृश्य आपण बघतोय ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विळखा होता. ठिकठिकाणी पाणी साचलेलं होतं आणि त्यामुळे जालनामधल्या नागरिकांना मोठ्या आव्हानाचा सामना करावा लागत होता. आता पाणी काहीसं ओसरतं आहे, पाऊस जरासा थांबलेला आहे, त्यामुळे जालनावासियांना काहीसा दिलासा मिळालाय.
jalna शहरामध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि आपण बघतोय की अनेक ठिकाणी रस्त्यावरती पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर पालिका प्रशासनाचे काही अधिकारी देखील अनेक ठिकाणी उपस्थित झालेले आहेत की जिथे जिथे पाणी तुंबलेलं आहे त्या ठिकाणी त्याला प्रवाहित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होताना दिसत आहे. शिवसेनेचे आमदार देखील या ठिकाणी आलेले आहेत. खोतकर साहेब, अनेक ठिकाणी पाणी साचले, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घराभोवतीच पाणी साचल्याचं पाहायला मिळतं. काय
नाही, पुऱ्या गावातच साचलंय. एकशे एकोणीस मिलीमीटर पाऊस, जवळपास एकशे वीस मिलीमीटरच्या पेक्षा जास्तीचा पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळं यंत्रणेवरती ताण आलेला आहे आणि गावामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी आहे. अं, विशेषतः हनुमान घाट असेल, अर्जुन नगर असेल, अं, भाग्यनगर असेल, अं, किंवा ना बाकी इतर सर्व जे मोहल्ले आहेत, इंदिरानगर असेल, या सर्व स्लम भागामध्ये प्रचंड पाणी साचलेलं आहे. कारण की अं, वाजवीपेक्षा जास्तीपेक्षा पाऊस पडलेला आहे फार, त्यामुळं जे नाले आहेत ते अ, अरुंद आहेत आणि त्यामुळे हे ताण आला. परंतु अ, माननीय आयुक्त, अ, आमचे सौद, अ, आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, अ, आम्ही सकाळी चार वाजल्यापासून फील्डवर आहोत. चार वाजल्यापासून आम्ही सोळा लोकांना वाचवू शकलो. महानगर.